तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर येणाऱ्या 9 तारखेला एक मैदान मित्रांनो संपन्न होणार, ते म्हणजेच महाराष्ट्र केसरी खटावचं मैदान असणार आहे. 9/12चं मैदान असणार आहे मित्रांनो. आणि तीच आपण बघणार आहे ह्या मैदानामध्ये ते की कोणते कोणते नंदी येणार आहेत. तर लाईव्ह प्रेक्षण असणारे पित्र लाईव्हवर हे लाईव्ह प्रेक्षण असणार आहे. आणि बक्षिसाचं पण स्वरूप अतिशय सुंदर आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1 लाख रुपये, परत 71,000, 51,000, 31,000, 21,000 मित्रांनो, 15,000 आणि 11,000 असं बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि क्वार्टर फायनलला पण मित्रांनो बक्षिसाचं स्वरूप पण चांगलंच आहे. तर आपण ह्या मैदानामधले बघणार आहे की कोणता नंदी मित्रांनो कोणाबरोबर पाहणार आहे, तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर काही संभावित पैरेत, काही फिक्स पैरेत, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ बघा विसरू नका. कारण की 9 तारखेचं मैदान झालं की डायरेक्ट आपल्याला ही नंदी पुसेगावच्या मैदानामध्ये दिसणार आहेत. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये सर्व टॉपची टॉप नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर एक नंबरचं असणार आहे ती म्हणजेच सिकंदर 8181. तुम्हाला माहिती आहेच सिकंदर 8181 नक्की कोणाबरोबर पळेल ही सर्वांना उत्सुकता असते. तेच मित्रांनो सांगणार आहे आपण सिकंदर 8181. आणि त्याबरोबर पाहिजे दिसेल ते म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या. तुम्हाला माहिती आहेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या पण आपल्याला मित्रांनो ह्या मैदानामध्ये दिसेल. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सिकंदर 8181 ही आपल्याला मित्रांनो टॉप जोडी दिसेल येणाऱ्या मित्रांनो 9/12 मैदानामध्ये. तसेच दुसरा असणार आहे ती म्हणजेच उर्मिलाताई यांचा अर्जुन. तुम्हाला माहिती आहेच उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि शेवा याबांचा पाखऱ्या ही टॉप जोडी आपल्याला मित्रांनो दिसणार पाहिजे. कारण की तुम्हाला माहिती आहेच एक मैदान झालं आत्ताच हिंदकेसरी मैदान, वडकीचं मैदान. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मित्रांनो टॉपचंच होतं आणि प्रथम क्रमांकाचं मानकरी ठरलेली जोडी लखन आणि शेवायाबांचा पाखऱ्या. त्याच्यामुळे आपल्याला मित्रांनो अर्जुन आणि पाखऱ्या ही टॉप जोडी आपल्याला येणाऱ्या 9/12 मैदानामध्ये पायथ्याने दिसेल. आणि पाखऱ्या पण टॉपमध्ये पोहतो तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे आता असणार आहे ती म्हणजेच आता तिसरा असणार आहे ती म्हणजेच आता त्या चालू टॉपमध्येच पळतोय मुंबईमध्ये पण आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पण, ती म्हणजेच मिलिंद शेठ यांचा बोंगाडा तुम्हाला माहिती आहेच. आणि त्याच्याबरोबर पायथ्याने दिसेल ती म्हणजेच छोटा पाकिट बडा धमाका असा मेहरबान. तुम्हाला माहिती आहेच मेहरबान पण काय पळतोय मित्रांनो, वय कमी पण टॉपच्या टॉपच्या मैदान गाजवून ठेवल्यात मेहरबानी. त्याच्यामुळे ही टॉपची जोडी आपल्याला पैत्याने दिसेल, कारण की दोन्हीला पण चांगलं स्पीड लागते एकत्र आल्यावर. त्याच्यामुळे मित्रांनो ही जोडी आपल्याला पैत्याने दिसेल. तसेच 4 नंबरचा असणार आता तो म्हणजेच मित्रांनो आता असणारे अमित भाडे यांचा वाद, यांचं वाद तुम्हाला माहिती आहेच, वाद पण टॉपमध्ये पळतोय. अमित शेठ मित्रांनो यांचं, अमित भाडे यांचा वादळ आणि आपल्याला पैठणी दिसेल त्याच्याबरोबर शाकीरभाई यांचा सम्राट, शाकीरभाई यांचा सम्राट आणि वादळ एक टॉप जोडी आपल्याला मित्रांनो 9 तारखेच्या मैदानामध्ये पैठणी दिसेल. आता असणारे पाचवा ती म्हणजे शिरसवडीकरांची रायफल. नक्की कुणाबरोबर पळेल शिरसवडीकरांची रायफल आणि आपल्याला त्याच्याबरोबर पैठणी दिसेल संतोष तोडकर यांचा साई. तुम्हाला माहिती आहे साई पण मित्रांनो काय पळतोय आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलाल पटकत असतो आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये पण गुलाल मित्रांनो घेतो आणि फायनल राहतो. तोच साई आपल्याला पायथ्याने दिसेल रायफल पर रायफल आणि साई टॉप जोडी आपल्याला येणाऱ्या 9-12 मैदानामध्ये पैठणी दिसेल. आता 6 नंबरचा असणार आहे तो म्हणजे डॉर्लेचा हरण्या. तुम्हाला माहिती आहेच काही पळतोय ते डॉर्लेचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पैठणी दिसेल कार्तिक. एक टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो येणाऱ्या 9 तारखेच्या मैदानामध्ये पैठणी दिसतील. नक्कीच ही जोडी पण काहीतरी करेल, कारण कार्तिकला पण टॉपचा स्पीड आहे आणि हरण्याला पण टॉपचा स्पीड आहे आणि हरण्या आणि कार्तिक पण मित्रांनो फाले तवा काय केलं ह्यांनी तुम्हाला माहीतच असेल. आणि नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पैठणी दिसेल कार्तिक आणि हरण्या. आता असणार आहे ती म्हणजेच आता मित्रांनो सातवा ती म्हणजेच वाटेगावकरांचा बादल. वाटेगावकरांचा बादल पण तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय तो आणि नक्की कुणाबरोबर पळेल तर वाटेगावकरांचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा ह्या नंदीबरोबर मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. मित्रांनो वाटेगावकरांचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा ही टॉप जोडी आपल्याला पैठणी दिसेल, कारण की सर्जाला पण टॉपचं स्पीड आहे आणि बादलला पण टॉपचं स्पीड आहे त्याच्यामुळे. आता असणार आहे ती म्हणजेच आठवा विठ्ठल नानांचा तेजा. तुम्हाला माहिती आहे तेजा मित्रांनो मैदानामध्ये दिसला नाही कालच्या पण, त्यामुळे नक्की केव्हा दिसेल तर मित्रांनो 9-12 मैदानामध्ये आपल्याला 100% तेजा दिसेल. तर तेजा नक्की कुणाबरोबर तर तेजा आणि चित्तर घरचीच गाडी आपल्याला येणाऱ्या 9-12 मैदानामध्ये पैठणी दिसेल, कारण की टॉपचं स्पीड लागते चित्तरला आणि तेजाला त्याच्यामुळे. आता 9 असणार आहे ती म्हणजेच आता टॉपमध्येच पळतोय ती म्हणजेच कळंबीचा शंभू. कळंबीचा शंभू नक्की कुणाबरोबर पळेल कळंबीचा शंभू. आणि मित्रांनो मोठ्या मैदानामधला मोठा वस्ताद तुम्हाला माहिती आहे रायफल 81 81 ह्या नंदीबरोबर मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. टॉपचंच नियोजन मित्रांनो असणार आहे. आता असणार आहे दहावा ती म्हणजेच सर्वांच्या मनावर अधिराज्य केलं आणि संघर्ष योद्धा म्हणजेच रुस्तुम हिंद केसरी माहिब्या. तुम्हाला माहिती आहेच वडकीच्या मैदानामध्ये काही जोरदार कमबॅक केले आपल्या माहिब्याने, तोच माहिब्या आणि आपल्याला पाहिजे दिसेल शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या, शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि मित्रांनो माहिब्या ही टॉपची जोडी आपल्याला पैठणी दिसेल. आता असणार आहे ती म्हणजेच 11वा ती म्हणजे मित्रांनो आता सध्या मोहिल शेट यांची नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहे महाराज बकासूरचा भाऊ महाराज नक्की कुणाबरोबर पळेल तर महाराज आणि साम्राज्य ही घरचा साज मित्रांनो आपल्याला खूप शक्यता आहे पळायची. घरचा साज पळताना मित्रांनो दिसेल, बघू नक्कीच कोणाबरोबर पळतोय तो. आता असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो 12वा मित्रांनो, ती म्हणजे जगदीश बापू शिंदे आणि ओंकारभाई यांचा पिस्टन 2211 आणि कोणाबरोबर पळेल? तर अंदाज आहे मित्रांनो, पिस्टन 2211 आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही एक टॉपची जोडी आपल्याला पळायची पण शक्यता आहे बरं का. ही एक जोडी आपल्याला पळताना दिसेल. आता असणार आहे ती म्हणजेच 13वा आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका, ती म्हणजेच बकासूर. 12व्यांदा केसरी झालेला आणि गेल्या मैदानामध्ये जोरदार कमबॅक केलं बकासूरने. नक्की कोणाबरोबर पळेल? तर मित्रांनो, अंदाज पायरा मी सांगतोय बरं का, मला पायरा काय कन्फर्म माहीत नाही बकासूरचा, पण नक्कीच बघूया. पायरा मला कन्फर्म माहीत झाला तर तुमच्यापर्यंत 100% व्हिडिओ घेणार. नक्की कोण? तर मित्रांनो, बकासूर आणि नाशिकचा विराट म्हणजे घरचा साज, तुम्हाला माहितीच आपल्या आपल्या मोलशेट यांच्या नियोजनमध्ये पळत असतो विराट, तोच विराट आणि बकासूर टॉप जोडी एक आपल्याला पण पळताना दिसायची शक्यता आहे. ही जोडी पाहिली तर या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागणार, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे आता असणार आहे 14वा मित्रांनो, ती म्हणजेच उर्मिला यांचा राजा. तुम्हाला माहिती आहेच, राजावर मित्रांनो टॉपमध्ये पळतो नाही कोणाबरोबर पळेल? तर उर्मिला यांचा राजा आणि आपल्याला पळताना दिसेल ती म्हणजेच किरण आप्पा यांचा रायना. तुम्हाला माहिती आहेच, किरण आप्पा यांचा रायना आणि उत्तम शेठ गवळी यांचा रायना आणि आपल्याला पळताना दिसेल राजा. ही टॉपची जोडी एक आपल्याला मित्रांनो पळताना दिसेल. आता राहिला विषय मथुर घरणिकीचा राजा आणि सर्जा मित्रांनो, घोटचा सर्जा, लखन ही पाहणार आहेत ह्या मैदानामध्ये? तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला ही मथुर घरणिकीचा राजा, घोटचा सर्जा, छत्रपती संभाजीनगरचा लखन आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये 9 तारखेच्या मैदानामध्ये दिसणार नाही आहेत. डायरेक्ट आपल्याला मैदानामध्ये दिसतील ती म्हणजेच 16 तारखेच्या मैदानामध्ये. घरणिकीचा राजाचा मित्रांनो काही सांगू शकत नाही, एखाद्या वेळेस 9 तारखेला पळू पण शकतो, पण गॅरंटी कमी. पण आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो, कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.